आपल्याला कुठले म्हणजे सीमेला कुठल्या टायर गाड्या असल्या की त्या मारायच्या म्हणतो, पण त्याला मी आज तसं नाही बोललो. आज आपल्याला एक
मित्रांनो नमस्कार. आज आपण जयंत केसरी आणि मोठ्या मैदानाचा मानकरी, म्हणजे ज्या मोठं मोठं मैदान असेल तिथं रायफल एक नंबर करतो आणि रायफलनं आज दाखवून एक नंबर केला. संजू भाऊ काय सांगचाल, तुम्ही पायरा केलता?
ह्यो पायरा म्हणजे इथं आम्ही पळणारच नव्हतो. ऍक्च्युली ह्या बैलाचा पायरा होता सिकंदरचा. आम्ही या मैदानाला बैल पळवणार नव्हतो, कारण की आमचं 20 तारखेचं नियोजन आहे. कर्जतला नियोजन होतं ह्या गाडीचं. कर्जतचं तिसरं वर्ष आमचं लगातार आता. 2 वर्ष एक नंबर केला, त्यामुळे ही गाडी आम्ही कर्जतला पळवणार होतो आणि ह्या मैदानाला काय आम्ही बैल पळवणार नव्हतो. पण आता एवढं मोठं मैदान आणि बऱ्याच जणांचं म्हणजे फोन पण आलं की तुम्ही बैल का पळवत नाही. मग म्हटलं बघू आता तीच गाडी पळवू इकडं, म्हटले ट्राय करून बघू ह्याच गाडी. आता 20ला तर पळायचंच आहे, म्हटलं हीच गाडी इकडे पळवू त्या हिशोबानं.
संजू भाऊ, रायफलचं तुम्ही कंटिन्यू नियोजन करताय. माझ्या म्हणजे माझ्या अंदाज मला एक वाटतं जसं जसं ऊन पडेल ना तसं तसं रायफल वाढत जातोय, खरं काय?
हो, 100% खरं आहे. कारण की ऊन पडेल तसं पण बैलाचं स्पीड वाढतं आणि बैलाला रान मातीच असलं ना तसं बी बैलाचं स्पीड वाढतं आणि बैलाचं जसा फेरा पडेल बैलाला तसंच बैलाचं स्पीड वाढत जातं.
बरं, आता सचिन शेठ, कसा झालता पायरा काय?
पायरा 15 रुपये संजयची माझी चर्चा झालेली की एकदा ही गाडी आपल्याला ह्याला पळवायची म्हणून आपल्या ह्याला जामखेडला, कर्जत जामखेडला.
जामखेडला.
हा.
तर ते काय आला नाही, 11 तारखेचं मैदान होतं ते कॅन्सल झालं, परत ते 20ला गेलं. त्यामुळे आता मध्ये संजय म्हणला एकदा गाडी हाणून बघू कशी पळते, मग त्या हिशोबाने आम्ही त्याच गाडी आणली.
बरं, आता फ्लॅट म्हणजे आता तुम्ही तुमचा फ्लॅटचा व्यवसायाचा एक प्रकारे फ्लॅट तुम्ही देता बाकीच्यांना, आज तुम्हाला बैलानं फ्लॅट दिला, काय हे आनंद काय सांगता?
हा, आता ऍक्च्युली आम्ही लोकांना घरं देतो, म्हणजे आमच्या स्वतःच्या स्कीम वगैरे चालतात. पण आज आम्हाला बैलानं घर देऊन असं दाखवलं की मी पण तुमच्यापेक्षा काही कमी नाहीये, मी पण तुम्हाला काही देऊ शकतो.
बर, शेठ रायफल विषय म्हणजे आता तुम्ही सिकंदर रायफल असला तर सिकंदर करतो, सिकंदर नसला तर रायफल, म्हणजे आज दोन्ही पण आणलेली, दोघातलं एक तरी काम करतो. आज काय सांगता रायफल विषय तुम्ही?
तुम्हाला सांगायचं म्हणजे मी गोजूबावीला आजी दादा केसरीला बघा त्याच्या कानात बोललेलो, त्या सँडी यादव यांनी माझी बाईट घेतलेली. त्याच्या अगोदर मी कर्जतला बोललेलो आणि मी मगाशी त्याची शपथ घेऊन सांगितलं की मी आज त्याच्या कानात सांगितलेलं की आज तुला एक नंबर करायचा आहे. मी कधी एक नंबरच बोलत नाही त्याला. आज आपल्याला कुठले म्हणजे सीमेला कुठल्या टायर गाड्या असल्या की त्या मारायच्या म्हणतो, पण त्याला मी आज तसं नाही बोललो. आज आपल्याला एक नंबर करायचा आहे म्हणलं आणि त्यानं ते आज करून दाखवलं.
बर, आज म्हणजे बघा मित्रांनो कसं होतं, सांगितलेलं त्यांना ऐकलं, म्हणजे काय विषय, म्हणजे आता घरचा आनंद काय आहे?
आता घरचे तर खूप म्हणजे मगापासून इतके फोन येतात की लवकर या, त्याला म्हणजे बघायला उत्सुकता वाढली सगळ्या लोकांची, म्हणजे आमच्या वाई तालुक्याची, की कधी बैल येथून कधी बघा म्हणजे त्याला बघतोय कधी त्याला ओवाळतोय असं झालंय घरच्यांना.
बरं, आता कसं म्हणजे पुढचं नियोजन कसं काय?
आता बैल बघू की आता कर्जत तर मैदान महत्वाचंच आहे खेळायचं, पण बैल कसा फ्रेश होतोय त्याच्यानुसार पुढचं नियोजन करणार.
त्याच्या मूडवर, त्याचा मूड चांगला असेल तर.
त्याच्यामुळे जर व्यवस्थित झाला बैल फ्रेश झाला तर करायचं, नाही तर शक्यतो मग सिकंदर न्यायचा पळवायला.
बर, म्हणजे अनेक लोकांचे म्हणणं आहे की कर्जतला हॅट्रिक करावं रायफलनं. म्हणजे शेड जर बैल जर फ्रेश राहिला म्हणजे उद्यापर्यंत परवा किंवा 20 तारखेपर्यंत जर तुम्हाला 19ला कळलं बाबा बैल फ्रेश आहे, काय काढणार का बैल?
आमची पण इच्छा आहे.
बैल फ्रेश असेल तर 100 म्हणजे आमची तर इच्छा नाही आहे, कारण की आम्ही कधी आजपर्यंत पावला नाही बैल 8 दिवसाच्या गॅपशिवाय. पण जर आता तो फ्रेश जर असला तर ते लोकांची इच्छा असेल, म्हणजे भरपूरच मगापासून बोलतात की तुम्ही बैल पळवा असेल तर बघू, तो फ्रेश झाला तर पळू मग 100%.
बरं, तो रायफल हारतो, पण हारतो त्यावेळेस काय वाटतं तुम्हाला?
काहीच फरक पडत नाही आम्हाला. आम्ही तुम्ही कधी पण असताच प्रत्येक मैदानावर ज्यावेळेला बैल हरतो त्यावेळेला मला 1% आमच्या कुणालाच काय वाटत नाही, कारण त्याने एवढं नाव केलेलं आहे आणि एवढं त्यांना गुलाल किंग त्याचं नाव आहे आणि मोठ्या मनाचा मोठा वाजता ते सगळ्यांनी त्याला जे उपमा दिलेले आहे तर त्याची हार जिंकण्याचा काहीच फरक पडत नाही आम्हाला. आणि आम्ही असे विचार करणारे माणसं आहे की जर वेळेला आपण एक नंबर करावा असं नाहीये. आज लाखो बैल आहेत, त्यांना पण प्रत्येकाला अपेक्षा इच्छा आहेत, प्रत्येकाला राहूया ही आमची इच्छा असते.
तर शेट कसं होतं, बैल पळवायचा म्हणलं तर नुसतं बैल पळवून चालत नाही, त्याला नियोजन आणि ड्रायव्हर, दुसरा जोडीदार, म्हणजे सगळ्या गोष्टी हे करून. आता तुमच्या बैलाचं बऱ्यापैकी म्हणजे मला वाटतं सगळं संजीव नियोजन करतो.
संजूच करतो. हो,
ह्या माणसाविषयी काय सांगचाल?
जसं मी बैलगाडा क्षेत्रात आलोय की नाही, मला वाटतं 2018ला आलो मी, तसं तो माझ्या बरोबर आहे.
बर.
आणि आमच्या दोघांमध्ये जे म्हणजे संभाषण आहे ते खूप चांगले आहे की ज्या वेळेला त्याला असं वाटतं एखादा बैल घालायचा आणि तो जर मला नाही पटला तर तो लगेच एका मिनिटात कॅन्सल करतो.
बर. हा हा हा.
आणि जर त्याला पटला आणि समजा मी म्हणलं नाही हा पळतो, तर त्याला नाही पटला तर तो म्हणतो नाही पळायचं त्याच्याबरोबर. मग आम्ही दोघं एकमेकाला ऍडजस्ट करतो, नाही पळायचं नाही पळायचं.
बर बरं, आता ह्या प्लॅटचा प्लॅट काय ठरवलंय बाबा प्लॅट?
आता ते भाडे पण आहेत ना त्याच्यामध्ये, आता ते बघू काय म्हणतात, त्याच्यावरती डिपेंड आहे.
हा,
आता
तर मित्रांनो म्हणजे कसं होतं, काय काय पैशाचा मानकरी आहे गडी, पैशाच म्हणजे पैशाच मानकरी.
पहिल्यांदाच म्हणजे असं कुठली तरी वस्तू त्याने जिंकलेली नाही, हा नाही तर पैशाच्या मैदानात राहतो.
आज प्लॅट जिंकलाय म्हणजे तुम्ही शक्यतो एवढी मोठी वस्तू मला वाटतं ह्या म्हणजे पहिलंच मैदान आहे एवढं मोठं.
हो मग
बघता प्लॅटची किंमत किती होऊ शकते तर
काय आता आपण काय ते मी पाहिलं पण नाही की फ्लॅटची किती
म्हणजे
त्यांनी टाकलं एक 15 ते 20 लाख रुपये त्यांनी टाकले.
किंमत त्यांनी टाकले 15 ते 20 लाख.
15 ते 20 लाख रुपये. आज मैदान कसं झालं हो शेठ?
हा, खूप पारदर्शक मैदान झालं, याच्यामध्ये कोणती पार्शलिटी झाली नाही. गट आपल्याच लोकांनी काढले, म्हणजे बैलवाल्यांनी काढले, सेमी पण आणि फायनल पण चिठ्ठ्या चांगल्या, म्हणजे असं कुठलं बारीक चिठ्ठी मोठी चिठ्ठी असला काय विषय झाला नाही कुठं काय असं घे मागे जरा पुढं.
तर मित्रांनो बघू शकता, शेठ होतं, संजू भाऊ होतं आणि रायफल आज एक नंबर केला. सिकंदरचं काय नाही, आज म्हणला असं भाऊ काय नाही, बंधून आमच्या एक नंबर केला, काय मला गरज नाही.
आणि त्यांचं आहेच असं की हा नाही राहिला तर तो राहतो, तो नाही राहिला तर हा राहतो.
हा, म्हणजे सिकंदर घेतलाय कोणाकडं?
हा ऍक्च्युली जाधववाडीतनं घेतलेला बैल आहे, पण तो निकम, रोहित निकम हे दोन पार्टनर होते त्याच्यामध्ये, त्या दोघांचा बैल आहे तो.
हा हा हा. बरं मित्रांनो, कसं रोहित म्हणजे त्या माणसाचा पण आपल्याला फोन आलता एकदा.
हा हा, माझं नाव घेत नाहीत. आता कसं झालं की आपण व्यवहार करताना ते नव्हते, त्याचं फोनवर चर्चा झालेली, पण नंतर त्यांनी मला 2-3 वेळा भेटले आणि तो माणूस चांगला आहे रोहित निकम, म्हणजे खूप चांगला माणूस आहे.
हा बर बर.
त्यांनी मला एक बरं झालं तुम्ही नाव घेतलं, मला घ्यायचंच होतं त्यांचं नाव की ते पण मालक होते त्या बैलाचे म्हणून.
तर मित्रांनो बघा कसं असतं, जे जे दावणीतनं घेतलाय त्याचं पण नाव निघालं पाहिजे कुठेतरी.
ते आपले कसं सर्वसामान्यांच्या
आणि वस्तू लाभते कधी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेला आपण एखाद्याचा बैल विकत घेतो, मन मोकळ्यापणाने दिला तरच बैल पळतो बघा.
बर.
मनात जर खोटून कुठल्या माणसानं जर बैल दिला तर तो बैल पळत नाही. म्हणजे असं
बरं, आता रायफल ज्याच्याकडून घेतलं त्या माणसाचं
त्या माणसानं तुम्ही आज पण जाऊन विचारायचं, त्यांना घेताना माझा एक शब्द होता, देत असला तर मन मोकळ्यापणाने द्या, नाही तुम्हाला बैल नको तुमचा.
बरं, नाव काय त्यांचं?
दादा जगताप वाणेवाडी, आणि त्यांनी मोठ्या मनानं बैल दिला मला.
बर.
आजपर्यंत बैल कुठे राहिला तरी तो माणूस बैलापाशी येतो तर येतोच.
तर मित्रांनो, असंच रायफलनं यशाच्या शिखरावर जावं आणि त्यातल्या त्यात आमच्या संजू भाऊनं पण असं म्हणजे नियोजनाचा बादशाह म्हणून एक मास्टर माइंड म्हणून एक पदवी दिली जाते, ते बहाल करतो आणि थांबवतो.
धन्यवाद.